ओम श्री गुरुबसवलिंगाय नमः. सालाबादाप्रमाणे प्रति वर्ष वेदांताचार्य विद्यावाचस्पती श्रीमणिपुर मृत्युंजय महास्वामीಗಳ 36वा पुण्य स्मरणोत्सव निमित्त 23 ऑक्टोबरपासून 29 ऑक्टोबरपर्यंत संध्याकाळी 6 वाजता कुंभारेश येथील प्रवचन होणार आहे आणि 29 तारीखला सामूहिक विवाह आहे सकाळी 11:30 वाजता आणि त्या दिवशी सकाळी 7:30 वाजता गदगी म्हणजे समाधीला रुद्राभिषेक व पादपूजा, 12:30 वाजता महाप्रसाद आहे. कोण असले तर सामूहिक गावामध्ये कुंभारेश किटेश्वर मठात येऊन नाव नोंद घ्यावा हे मठातर्फे आम्ही विनंती करतो.
किती वर्ष?
हे आम्ही सामूहिक विवाह चालू 25 वर्षापासून आम्ही करायला आलो आहे. आतापर्यंत 500 किंवा 1000 झालं असेल. मग काय आम्ही काय नाव नाव वगैरे काय रजिस्टर काय केलं नाही आहे. दरवर्षी असते. आणि कुंभार बाळवेस मठ, बाळवेसमध्ये मठ आम्ही जीर्णोद्धार करायला आले. कमीत कमी 4000 फूट आहे. तिथं पण काम चालू आहे मठात ते. तसंच तिथं दरवर्षी संध्याकाळी प्रवचन असते.